No petrol, no diesel, only बॅटरीवर चालणारी जबरदस्त उपकरणे ही आहे एक सोलार या कंपनीची. तर ही कुठं आहे, मी कुठं आलेलो आहे, तुम्हाला याची कशी येणार? तर मी आलेलो आहे दुर्ग छत्तीसगड या ठिकाणी. तर एक सोलार कंपनीने बनवलेली जबरदस्त उपकरणे, पहिलं आहे मिनी विडर, दुसरं आहे बॅटरी स्प्रेअर मशीन, तिसरं आहे ओनली पॉवर टिलर मशीन. तर ही कशा पद्धतीने आहे ते जाणून घेऊया. पाहू शकताय आपल्याला काय करायचं, एखादं पीक लावायचंय, त्यासाठी आपल्याला खाली माती उकरून तो टोकन करून लावायचे, त्यासाठी करू शकतो. त्याचबरोबर याला आपण कोळपणी जोडू शकतो, इतरही अटॅचमेंट ही जोडू शकतो. पण खास करून टोमॅटो पीक केलंय, टोमॅटो झाल्यानंतर काय करायचं, काकडी करायची. मग काकडी केली किंवा इतर पीक केलंय, ह्या पिकाला खतं लावायची, भर लावायची, यासाठी खास तयार करून आपण इथं खत टाकू शकतो, गाडू शकतो. दुसरा विषय ही आहे मिनी बॅटरी, म्हणजे कशी बॅटरीवर चालणारं जबरदस्त jugaad यंत्र कसं असणार आहे यामध्ये पाहू शकता. ही गन दिलेली आहे, 300 फूट नळी दिलेली आहे. तुमच्याकडे कोणतंही पीक असू द्या, संत्रा असू द्या, कापूस असू द्या, त्याचबरोबर कांदा असू द्या, मिरच्या असू द्या, वांगी, झेंडू, कोबी, फ्लावर, कोणतंही पीक असू द्या, यांना फवारणी करायची करू शकता. विशेष म्हणजे तुम्ही हे काय करू शकता, गन काढून इथं फुटबॉल दिलेला आहे, हा टिपाडामध्ये एका ड्रम मध्ये टाकू शकता. औषधं सोडायची आहेत, खत औषध सोडायचे आहेत, तर इथं हा नोजल काढून आपल्या पाईपाला जोडू शकता. खत औषध तुमच्या शेतामध्ये तुमच्या पिकाला त्वरित लागू पडणार आहे. तिसरं राहिलं एक सोलार या कंपनीचं जबरदस्त ओनली पॉवर टिलर मशीन, तर हे देखील बॅटरीवर चालणार आहे. पाहू शकताय 1 फुटापासून तर 3 फुटापर्यंत मध्ये जे काही पिकामधील अंतर आहे तर हे यामधील तण नियंत्रण करण्याचं काम करतं. विशेष म्हणजे तुम्ही आता शेतकरी मित्रांनो एक सोलार कंपनीने बनवलेलं आहे only tiller machine, power tiller machine. याबद्दल बॅटरी टिलर मशीन याबद्दल सांगायचं झालं तर यामध्ये 3 अटॅचमेंट आपण जोडू शकतो. पहिलं अटॅचमेंट म्हणजे रेझर. हा रेझर कशासाठी आहे तर लक्षात घ्या, आपल्याला पाट तयार करायचा आहे, दांड तयार करायचा आहे, याने आपण करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला एखादी जमीन उकरायची याने उकरू शकतो. विशेष म्हणजे तुम्हाला माती ढिसूळ करायची याने करू शकतो. आणि तिसरं खास हे पंजा हे जर तुम्हाला दिसत असेल तर हा कशासाठी, तर लक्षात घ्या आपल्याला काय करायचंय की एखादं पीक आहे तर याची लागवड करायची, जवळ अंतर घ्यायचं तर अशा पद्धतीने खाचा तयार करू शकतो. विशेष म्हणजे एखादं पीक लावायचे टोचत नाही तिथं, तर याने आपण माती उकरू शकतो, व्हायब्रेट करू शकतो आणि त्या ठिकाणी माती भुसभुशीत करून आपल्या पिकांचं लागवड वगैरे करू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो एक सोलार कंपनीने बनवलेली जबरदस्त ही 3 अटॅचमेंट, 3 jugaad ही पेटंटेड प्रोडक्ट आहे, बॅटरीवर चालणार आहे. आता याच्या बॅटरीचं खास वैशिष्ट्य सांगायचं झालं तर तुम्ही पहिल्यांदा जी बॅटरी लावणार आहे ती संपली तर ही स्टार्ट टू एंड पर्यंत तेवढ्याच ताकदीने काम करते, दुसरी बॅटरी लागली तेवढ्याच ताकदीने काम करते. तर ही चार्जिंग करते वेळी कशा पद्धतीने राहते तर लक्षात घ्या, ही आपण 3 वेळा चार्जिंग केल्यानंतर आपल्याला 1 युनिट मात्र खर्च होतो. त्यामुळे अतिशय उपयुक्त अशी ही जबरदस्त मशीन आहेत आणि विशेष म्हणजे no petrol, no diesel, only बॅटरीवर चालणारी आणि भारतातील पहिलीच अशी नंबर 1 नामांकित कंपनी म्हणजे एक सोलार कंपनी. तर ही दुर्ग छत्तीसगड यामध्ये आहे. आता तुम्हाला ही मशीन घ्यायची तर कशी घ्याल? स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, यावर अवश्य फोन करा. विशेष करून फोन केल्यानंतर थोडंसं हिंदीमध्ये बोलण्यात येणार आहे, त्यामुळे हिंदी भाषिक आहेत, हिंदीमध्ये बोला आणि ही मशीन घरी मागवा. विशेष म्हणजे तुम्हाला याचे डेमो पाहिजे, तुमच्या महाराष्ट्रातील इतर राज्यातील कुठलेही शेतकरी असू द्या, तुमच्या जवळील हे मशीन उपलब्ध आहे, तिथं जाऊन तुम्ही घेऊ शकता. आणि विशेष म्हणजे तुम्हाला लाईव्ह मध्ये बघायचं असेल तर तुम्हाला दुर्ग छत्तीसगडमध्ये यायचंय आणि ही मशीन इथं पाहून इथून डायरेक्ट तुम्ही घरपोच घेऊन जाऊ शकता. ही माहिती आवडली नक्कीच सबस्क्राईब करायचे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.